बीड जिल्ह्यातच नव्हे तर आपल्या मृदुवाणीने ओळखले जाणारे समीर गुलाम नबी काजी यांची महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळाच्या अध्यक्षपदी राज्यमंत्री दर्जा तथा महाराष्ट्र राज्य हज कमिटीच्या सदस्यपदी निवड झाल्याबद्दल बीड येथे भव्य नागरी सत्कार सोहळा दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता आयोजित केला आहे. कार्यक्रमास आपली सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. स्थळ आशीर्वाद लॉन्स, सोमेश्वर मंदिरजवळ, गोल्डन चॉईस हॉटेल समोर, बार्शी रोड, बीड. आयोजक रोटरी क्लब परिवार, क्रेडाई परिवार, बागवान बिरादारी पंच कमिटी, काजी सेवा संघ महाराष्ट्र.
या संस्थेमध्ये मागील दहा पंधरा वर्षापासून जे काही पतसंस्थेच्या आर्थिक व्यवहारामध्ये अ, अनियमितता आली, त्या अनियमिततेच्या तक्रारी संबंधित काळातील संचालक मंडळांनी सभासदांच्या जी बीमध्ये ठराव मंजूर करून वरिष्ठ कार्यालयाकडं तक्रारी केल्या असता या तक्रारीच्या आधारे जिल्हा उपनिबंधकांनी या संस्थेचं प्रथम दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कालावधीतलं लेखापरीक्षण केलं. या लेखापरीक्षणामध्ये जवळजवळ पाच कोटी रुपयाचा अपहार दिसून आला आणि त्या अपहारासाठी स्वामी विवेकानंद पतसंस्थेचे तत्कालीन पदाधिकारी, संचालक, त्याचबरोबर पतसंस्थेतले कर्मचारी आणि डी सी सी बँक शाखा अंबाजोगाई येथील शाखाधिकारी, कर्मचारी यांना दोषी गृहीत धरून त्यांच्यावर दोष निश्चित करून त्यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन अंबाजोगाई या ठिकाणी फिर्यादही दिलेली होती. परंतु गुन्हा नोंद होण्याच्या पूर्वीच त्यांनी सहकार मंत्रालयाकडं अपील करून त्यावर स्थगिती आदेश मिळवला. तो स्थगिती आदेश आता मागील पंधरा दिवसापूर्वी तो स्थगिती आदेश उठलेला आहे. स्थगिती आदेश उठून पंधरा दिवस झाले तरीही त्यांच्यावर अद्यापर्यंत गुन्हे नोंद झालेले नाहीत.
त्यामध्ये तुमची मागणी काय?
यामध्ये उपोषणकर्त्यांनी संबंधित जे काही गुन्हेगार आहेत, ज्यांच्यावर दोष निश्चित झालेले आहेत, ज्यांनी अपहार केलेला आहे, त्यांच्यावर तात्काळ गुन्हे नोंद व्हावेत, दोषींना शिक्षा व्हावी, त्यांनी जे काही पतसंस्थेचं आर्थिक नुकसान केलेलं आहे ते नुकसान त्यांच्याकडून वसूल करावे. त्याचबरोबर या संपूर्ण प्रकरणामध्ये जे जे कर्मचारी असतील, बँकेचे अधिकारी असतील, या सर्वांवर गुन्हे नि दाखल व्हावेत अशी या उपोषणकर्त्यांची अपेक्षा आहे. आणि म्हणून हे उपोषणकर्ते पाच ऑगस्टपासून सहाय्यक निबंधक कार्यालय अंबाजोगाई या ठिकाणी
तुम्ही माजी संचालक म्हणून तुमचा तुमची काय आहे या?
या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. प्रशासनानं अद्यापर्यंत या उपोषणकर्त्यांना भेट दिलेली नाही. अनेकांची प्रकृती खालावलेली आहे. मी एक या संस्थेचा माजी संचालक आहे, त्याचबरोबर या संस्थेचा सभासदही आहे.
माझी प्रशासनाला एक विनंती आहे की आपण या उपोषणकर्त्यांची तात्काळ भेट घ्यावी, त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी, त्यांचे जे काही उपोषणासाठी जे काही त्यांनी मागण्या आपल्या पुढे ठेवलेल्या आहेत त्यांच्या त्या मागण्या सर्व मंजूर करून गुन्हेगारावर तात्काळ फौजदारी गुन्हे नोंद करून त्यांना त्यांच्यावर फौजदारी कार्यवाही करावी.
शिक्षक सहकारी उपोषणाला बसलेले आहेत. दराडे साहेब, मोहन गंगणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आठ दहा शिक्षक उपोषणाला बसलेले आहे. ह्या उपोषणाला माझा शंभर टक्के पाठिंबा आहे. मागे पंधरा वीस वर्ष पूर्वी मी ह्या संस्थेचा सभासद होतो, त्यावेळी मी शिक्षक म्हणून कार्यरत होतो. जेव्हा माझे दोन हप्ते थकले त्यावेळी माझ्या विरुद्ध एकशे एकची कारवाई करण्यात आली होती आणि ती पैसे मी त्वरित भरले. असा पाच पाच कोटीचा जर समजा भ्रष्टाचार होत असेल आणि त्याच्यामध्ये गुन्हा नोंदविण्यासाठी हलगर्जीपणा असो लय म्हणजे ही लोकशाहीमध्ये फार घातक आहे. सगळं शिक्षकांच्या जीवनाचा मरणाचा प्रश्न आहे. ह्यांचे लो लोन बोगस ह्यांच्या नावावर उचलण्यात आलं आहे. जे काय हे सगळ्या चौकशा झालेल्या आहेत, गुन्हा नोंद करण्याचे आदेश झालेले आहे, तरी पण कुठंतरी दबावापोटी उपनिबंधक जर समजा ही गुन्हा नोंद करत नसेल तर माझा एकच मत आहे की हे उपोषणकर्त्याने जे आहे तर हायकोर्टाकडून तसे आदेश घ्यावे की ह्यांच्यावर गुन्हा नोंद करायचे करायचे किंवा हे कोर्टात जावं. कारण की हे आता असा उपनिबंधक राजकीय दबावापोटी गुन्हा दाखल करणार नाही. हालाकी एखाद्याचा एक दोन हप्ते थकले तर ही गुन्हे नोंद करण्याची नोटीस देतात आणि गुन्हे नोंद करतात, परंतु पाच कोटीच्या भ्रष्टाचारामध्ये सुद्धा ह्याच्यामध्ये बहुतेक सगळेच गुंतलेले आहेत. परंतु ह्याच्यामध्ये त्वरित कारवाई करणे, सगळ्याला न्याय मिळवून देणे, सर्व शिक्षकांची बाजू गृहीत धरून ह्यांना न्याय मिळवून देणे हे शासनाचे आणि ह्याचे उपनिबंधकाचे कर्तव्य आहेत.